नमस्कार मैत्रिणींनो, सध्या सारखंच गोडधोड खाऊन जर कंटाळा आला असेल तर बनवा अशी तिखट पुरी, अगदी मऊ आणि लुसलुशीत जिभेची चव वाढवणारी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी पहिल्यांदा इथं आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आणि इथं मी साधारण 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे की ज्याच्यामुळं पुरी एकदम खुसखुशीत आणि टम्मशी फुगलेली बनते आणि टिकतेसुद्धा जास्त दिवस. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा ओवा क्रश करून घेतलेला आहे आणि 1 चमचा धनेपूडसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि एकदम तेल थंड झालं की या पिठाला तेल लागेल असं सगळीकडे चोळून घेऊया. त्याच्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडीशी हळदसुद्धा टाकायची आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा, म्हणजे पुरी एकदम खुसखुशीत होते. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथं गोळा मळून घेतलेला आहे. आणि साधारण लिंबूच्या आकाराचे आपण याचे पहिल्यांदा गोळे बनवून घेऊया. आणि मी आता याला लाटून न घेता माझ्याकडे पापडाची मशीन आहे तर त्याच्यामध्ये याला प्रेस करून याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे पटकन होतात, अगदी पटकन म्हणजे सगळ्याच पुऱ्या पटपट तयार होतात. आणि मी इथं आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये या पुऱ्या आपण लालसर रंगावर तळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा टम्म फुगलेल्या आपल्या या तिखट पुऱ्या तयार आहेत. आणि अशाच प्रकारे आपण बाकीच्या पुऱ्यासुद्धा इथं बनवून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू